मावळ तालुक्यातील कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून अपघात झाला. याच पार्श्वभूमीवर आता मावळ तालुक्यातील धोकादायक असणाऱ्या पुलावरून वाहतूक बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. सांगवडे मामुर्डी गावाला जोडणारा पवना नदीवरील पूल धोकादायक झाल्याने या पुलावरून वाहतूक चार चाकीसाठी बंद करण्यात आली आहे. त्यामुळे आता सांगवडेसह इतर दहा गावातील नागरिकांना पंधरा किलोमीटरचा वळसा मारून प्रवास करून देहू रोड, गहुंजे क्रिकेट स्टेडियम तसेच पुणे पिंपरी चिंचवडला जावे लागत आहे. मात्र भविष्यात कुंडमळासारखी दुर्घटना घडू नये यासाठी प्रशासनाकडून हे पाऊल उचलण्यात आले आहे.